दैनिक महानगरी टाइम्स के पत्रकार शशिकांत वारिशे को वाहन के नीचे दबाकर मार डालने की घटना राजापुर में घटित हुई, जिसके विरोध में अमरावती के अनेक पत्रकारों ने उपजिलाधीश को एक ज्ञापन देकर अपना विरोध प्रकट किया। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
प्रत्येकाची गाठ पडते. सामान्य माणसापासून तर गुंड्यापर्यंत आम्हाला जावं लागते. उदाहरणार्थ इथं जर एखादा वरली मटका चालू असेल किंवा एखादा मोठा अवैध धंदा चालू असेल, त्या ठिकाणी आम्हाला जाऊन तिथली न्यूज कव्हर करावं, अशा वेळेस आमच्यावर हमले होतात. त्यासाठी सरकारनं कानून बनवायला पाहिजे. तसा तो एक मागे एक कानून बनवला आहे किंवा पत्रकारावर जर हमला केला त्याला तीन वर्ष सजा होईल, पण त्याची अंमलबजावणी होत नाही किंवा झालेली नाही. आता एक आमच्या पत्रकाराचा एक मर्डर करण्यात आलेला आहे, शशिकांत वारिशे यांची हत्या करण्यात आली.
पत्रकारांना न्याय मिळालाच पाहिजे. पत्रकारांना न्याय मिळालाच पाहिजे.
मी पत्रकार सूर्यवंशी मामा, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचा जिल्हा कार्याध्यक्ष. आजकाल अम अमरावतीतच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पत्रकारावर अन्याय होत आहे, हल्ले होत आहे, वेळप्रसंगी त्यांच्या मर्डरही होत आहे. सरकारने याचा कानून बनवलेला आहे पण त्याची अंमलबजावणी होत नाही आणि त्यामुळे पत्रकारांना जिल्ह्यात म्हणा किंवा शहरात, ग्रामीण भागात काम करणं कठीण होऊन बसलेलं आहे. असाच एक शशिकांत वारिशे नावाच्या पत्रकारांचा अक्षरशः गाडीखाली चेंगरून खून करण्यात आलेला आहे. हीच पाळी अमरावतीच्या पत्रकारावर येऊ नये भविष्यामध्ये, यासाठी आम्ही आज कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने कानून जरी बनवला असला तरी त्याची अंमलबजावणी झालेली नाही, ती अंमलबजावणी करावी आणि पत्रकारांना न्याय द्यावा, अशा प्रकारची मागणी करण्याकरता आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन.
रत्नागिरी जिल्ह्यातील दैनिक दैनिकाचा पत्रकार, त्याने रिफायनरी विरोधात एक बातमी केली आणि एक प व्हॉट्सअपवर पोस्ट केली. ज्याच्या व्हॉट्सअपवर पोस्ट केली त्याला सकाळी पोस्ट केल्यानंतर संध्याकाळी त्याची त्या त्याच इस्माच्या गाडीखाली त्याचा चेंगारून त्याचा मृत्यू झालेला आहे. आज आम्ही निवेदन दिलं आहे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून की ज्या पत्रकाराची हत्या झालेली आहे त्याला पन्नास लाखाची आर्थिक मदत व्हावी आणि महा कुटुंबाला, आणि त्याच जे महाराष्ट्र शासनाने पत्रकारांच्या संदर्भात कायदा केलेला आहे त्या कायद्याची कठोर कठोरात म्हणजे अंमलबजावणी व्हावी आणि खरोखरच पत्रकारांना प पत्रकारिता करताना खूप अडचणी येतात, त्यामुळे कायद्याचा आम्हाला नेत्यापासून तर जे दो अवैध धंदे करतात, वाळू तस्करी करतात, असे बऱ्याचशा लोकांना आम्हाला तोंड द्यावं लागतं. तर शासनाने आमची कुठेतरी दखल घ्यावी आणि अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रात फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात घडू नये पत्रकार हा लोकशाहीचा एक स्तंभ आहे, त्याच्यामुळं त्यांना मुक्त पत्रकारिता करावी, त्यांनी कुठेही कोणाच्याही दडपणात पत्रकारिता करू नये आणि पत्रकाराला जे स्वातंत्र्य हवं ते स्वातंत्र्य द्यावं. नाहीतर मग कसं होणार आहे की लोकशाहीचा जो स्तंभ आहे तो स्तंभ एक ढासळून जाईल. आणि जे आमच्याकडे लोकं नजरेनं पाहतात की आम्ही कुणाला न्याय मिळवून देऊ शकतो, तर आम्ही एखाद्याच्या दबावात आल्यानंतर खरोखरच आम्हालाही आमच्या जीवाची भीती आहे. त्यामुळे आम्ही आम्हालाही वाटते की आमच्याही सोबत असं कुठं हो होणार होण्याची शक्यता आहे, कारण बरेच दर दिवसाला आम्ही कुठलं तरी भ्रष्टाचार काहीतरी आम्ही बाहेर काढत असतो. त्यामुळे आमची महाराष्ट्र शासनाला आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन केलं की त्या निवेदनातून मागणीच केली आहे की तुम्ही कठोरातली कठोर त्यांना शिक्षा द्यावी आणि त्या परिवाराला मदत करावी, हे आपल्यामार्फत मी प्रशासनाला सांगतो.